कळंबे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. अथर्व ड्रायव्हर आंबेगाव नाजूक ग्रुप कळंबे यांचा नाजूक पाहिला. आणि जोडीला पैलवान अजिंक्य दादा विशाल पटकळ भोरगड आणि बादल फॅन्स क्लब सुरूर यांच्या ठिकाणी भारत पाहिला. भारत आणि नाजूक आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असा पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक सात मधून पळाली काळ घरापासून आकाश शेठ खाडे गेली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. काळ घरापासून आकाश शेठ खाडे गेले यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला. पहलवान निखिल शेठ कोरडे, पहलवान प्रवीण शेठ बसोडकर यांचा उजवीला बुलेट पालांचा दिला संस्कृत तुकाराम आगलावे आगलावे परिवार वेळी देवाचे यांच्या ठिकाणी गणाभाऊ पाहिला. गणाभाऊ आणि बुलेट आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पुणे जिल्हा केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकरी. सुंदर असा मैदान संपन्न झालं. पुणे जिल्हा केसरी मैदान आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी गणेश सागर शेलार भोगाव ओमकार अरुण तळेकर हिंग या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. गणेश सागर शेलार भोगाव ओमकार अरुण तळेकर यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. आद्विक दादा निखिल शेठ पवार आज त्याचा वाढदिवस आहे आणि बैल फायनलला पात्र ठरला. स्वप्नील शेठ पवार न्यू कोपरे अपशिंगे, अमोल शेठ पवार सानवी निखिल पवार हाड वैद्य यांच्या ठिकाणी गुरुभाई पाल आणि तरीला सोमनाथ सखाराम मोकर धनकवडी, कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी, आदित्य शेलार ऋषी शेठ शेलार यांचा पुष्पाबाई पुष्पा आणि गुरु आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच मधून पळणारी बाल श्रीनाथ प्रसन्न मुकुंद शेठ कोंडाळकर विशाल फौजी हिंगणगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर पहलवान मुकुंद शेठ कोंडाळकर यांचा संग्राम पालन गदीला छोटा सर्जा सोन्या फॅन्स क्लब बनवडीकरांचा सोन्या सोन्या आणि संग्राम आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पळणारी मोर्या प्रसन्न सिया सुनेश द्वारकर दरेवाडी काव्या राहुल जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. मोर्या प्रसन्न समेश शेठ वाडकर दरेवाडी अजित शेठ जगदाळे मोरगाव यांच्या ठिकाणी भोळा शंकर पाला आणि जोडीला काकासाहेब कटके अजय पाटील भोपर नागुडावर येलारी आणि विजयभाई मदने फलटण यांचा राणा पाला.
राणा आणि भोला शंकर आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मैदान संपन्न होतं. आजच्या मैदानातील दोन गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. पुणे जिल्हा केसरी मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन मधून पळणारी नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, आर्नल शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरात कडाव यांच्या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यातला या संदीपक आरपळे फुरसुंगी यांचा गुरुबाय गुरु आणि बक्याडान आजच्या भव्य दिव्य अशा पुणे जिल्हे केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आहे. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झाला. आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पळणारी राजनंदन नंदुबाई सागरे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदन नंदुबाई सागरे गराडे, गोट्या पैलवान माऊली यांच्या ठिकाणी बजरंग पाला आणि गदडीला कैलासाचे मदन विष्णू मडवी, सिद्धी कुरवली आणि जिया टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली यांचा पक्षा पाला. पक्ष आणि बजरंगाच्या भव्य दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.